पूर्व वैमनस्यातून हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवराम माने, विनोद पायपल, शशिकांत बागलकोट, चेतन चितळे, मनोज गिदावर व राहुल पाटील, सर्वजण राहणार समाधान नगर, सोलापूर असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. ही घटना 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास किसान नगर रोड, सरोजिनी मंगल कार्यालयासमोर घडली. या प्रकरणी राहुल विठ्ठल निमाले, वय 27, राहणार मल्लिकार्जुन नगर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: फिर्यादी हे घरातून त्यांची मोटरसायकल बुलेट क्रमांक MH 13 EG 8794 वरून किसान नगर रोडने जात होते. यावेळी वरील ठिकाणी वरील संशयित आरोपी यांनी जमाव करून पाठीमागील भांडणाचा राग मनात धरून तुला लई मस्ती आली आहे असे म्हणून दमदाटी करत फिर्यादी यांच्या मोटरसायकलवरून त्यांना खाली उतरवून सर्वांनी हातांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार करत आहेत.